तर देशपांडे यांना विचारतो की आजच्या ह्या सहलीचं खास प्रयोजन काय आहे तुमचं?
आमचं काल एक फॅमिली गेट टुगेदर आहे सगळ्यांचं.
जरा पुढे घ्या साहेब, माईक, माईक. हा.
फॅमिली गेट टुगेदर आहे. त्यांना सगळ्यांना एकदा आपलं आपलं VSK पर्यटन जरा दाखवून आणण्यासाठी ही ट्रिप आम्ही आयोजली आहे.
यापूर्वी तुम्ही VSK पर्यटन तर्फे काय सहली केलेल्या आहेत काय?
आम्ही VSK पर्यटनतर्फे भरपूर सहली केलेल्या आहेत, भरपूर मजा घेतलेली आहे.
VSK पर्यटनचं खास वैशिष्ट्य काय आहे?
VSK पर्यटनचं खास वैशिष्ट्य डान्स बिन्स सगळे हे आहे. मामा आमचे एकदम ऍक्टिव्ह आहेत, त्यामुळे सगळ्यांना तरुण हे करतात.
बरं, ह्या ह्या सहलीची कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
एकत्र गेट टुगेदर एकदा व्हावं म्हणून, सगळे एकत्र यावेत म्हणून.
मी असं ऐकलेलं आहे की जयसिंगपूर ला ज्या मूळच्या देशपांडेंच्या मुली आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी लग्न होऊन गेलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांना असा एकत्र सहलीचा योग खूप दिवसांनी आलेला आहे.
बाबा बघायला लागले स्वप्नील.
तर
सगळ्यांनी हात करा स्वप्नीलना.
आपण स्वप्नील पुजारी हे आता ऑनलाईन आहेत सध्या आमच्या, तर त्यांना आपण विचारूयात, आजची ही आमची जी कौटुंबिक सहल आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यानंतर मी शीतल देशपांडे यांना असं विचारू इच्छितो की त्यांनी आज हे विजयदुर्गच्या सहलीचं प्रयोजन करण्याचं काय कारण काय आहे?
काही नाही, असंच आंब्याची बाग बीग बघायसाठी, म्हणजे बागेत एकदा सगळ्यांना नेऊन आणायचे एक हे होतं, त्यामुळे प्रयोजन केलेलं आहे.
माहिती आमचे गोखले. हा, गोखले काकांचं हिराबाग जे रिसॉर्ट आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हिराबाग तर एकदमच आहे आणि त्यांचा अगदी घरच्यासारखं हे आहे, अगदी आपल्या परकं वाटतच नाही तिथे, एक माहेर घर तसं काही नाही, ती उगीच मामाची समजूत आहे ती.
आता यानंतर मी आपल्या फारसं न बोलणाऱ्या बोलाशा पण अतिशय प्रसिद्ध अशा सुप्रसिद्ध संपूर्ण नरसोबावाडीमध्ये ज्यांचं नाव झालेलं आहे किंवा संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये ज्या प्रसिद्ध आहेत अशा एक ज्येष्ठ माता म्हणायला हरकत नाही आणि त्यांना दोन श्रावण बाळांच्या सारखी मुलं आहेत.
बाबांना दाखव, बाबांना.
तर त्या श्रावण बाळाच्या मातोश्री इथं आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचं पूर्वीचं नाव आहे रेखा देशपांडे, पण त्या सध्याच्या काय नाव का तुझं, वैशाली पुजारी म्हणून त्यांना आता त्यांचं नामकरण लग्नानंतर झालेलं आहे.
वैशाली,
तर त्यांना आपण विचारूया की
आई आई आईची मुलाखत आहे बघ तुझ्या. हे आईची मुलाखत आहे, आईची आईची.
त्यांना आपण विचारूया की त्यांचं ह्या सहलीमध्ये तुम्ही ह्या सहलीमध्ये प्रथमच आला काय?
मनोगत मनोगत.
होय. तुमचं संपूर्ण नाव सांगा आणि सध्या तुम्ही काय करता?
हा.
आईची मुलाखत
नरसोबावाडीमध्ये तुम्ही तुमच्या मुलांनी जे संपूर्ण आता त्या भागामध्ये आपलंच एक विशिष्ट स्थान असे निर्माण केलं आहे, त्याच्या मागं तुमची तपश्चर्या कितपत आहे किंवा तुमचा हात हात किती आहे आणि तुमच्या मिस्टर
बाबा. आईची मुला श्रावण बाळ.
त्यांच्या दोन मुलांनी संपूर्ण शिरोळ तालुका दणाणून टाकलेला आहे आणि शिरोळ तालुक्यातल्या सगळ्यात सुप्रसिद्ध व्यक्ती म्हणून स्वप्नील पुजारी आणि स्वानंद पुजारी हे आहेत.
ते बघ काय काय मामा सांगा लागलाय.
कोणालाही संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात जरी विचारलं वाडीत तुम्ही कोणाकडे जाणार तर ते स्वानंद पुजारी आणि स्वप्नील पुजारी यांचं नाव घेतात. तर त्यांच्या दोन कन्या पण आज इथं आलेल्या आहेत आणि मातोश्री आलेले आहेत, त्यामुळे ह्या सहलीला एक विशेष महत्व प्राप्त झालेलं आहे. तर आपण वैशाली पुजारी यांना विचारूया की तुम्ही तुमच्या मुलांना काय मार्गदर्शन कराल?
हा बर, पुढं नेक्स्ट.
हा, आता यानंतर एक अशी एक व्यक्ती आपल्याकडे आलेली आहे की ती जगप्रसिद्ध आहे, म्हणजे इंटरनॅशनल लेवलचे शास्त्रज्ञ सुहास कुलकर्णी हे इंटरनॅशनल लेवलचे शास्त्रज्ञ खास बार्शीहून आमच्या
ऐकू येते काय? ऐकू येते काय? ऐकू येते?
हाय कर, हाय कर,
सहलीसाठी आलेले आहेत. तर ते प्रथमच आमच्या ह्या सहलीमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. तर त्यांना आपण विचारूया की तुम्हाला ह्या सहलीबद्दल येण्याचं तुमचं प्रयोजन काय होतं?
हाय करा, हाय करा, हाय करा.
बरेच दिवसापासून VS पर्यटनबद्दल ऐकत होतो, त्याचा डंका खूप ऐकलेला आहे. म्हणलं आता एकदा अनुभव तर घ्यावा आणि बघावं खरं आहे का खोटं आहे.
ऐकू येते काय? हा, मामाचा आवाज ऐकू येते काय तुला?
आता तर सुरुवात तर चांगली झालेली आहे आणि जे ऑर्गनायझर आहेत शीतल देशपांडे आणि विनायक कुलकर्णी यांची बायोमेट्री चांगली दिसती, केमिस्ट्री चांगली आहे, त्यामुळं नक्कीच आनंद मिळेल असं वाटतं.
तुम्हाला या या आमच्या सहलीमध्ये येण्यापूर्वी तुम्ही ज्या सहली केल्या त्यामध्ये आणि या सहलीमध्ये तुम्हाला असा काय फरक जाणवला?
हे
बाकीच्या सहलीमध्ये एक कमर्शियल वेळ असतो, इथं आपुलकी आहे, त्यामुळे इथं जरा वेगळं वाटतं.
गौरव आले की सांगा, गौरव मध्ये हात द्यायचा.
तुम्ही एक काहीतरी शोध लावलेला आहे असं आम्हाला समजलं, ज्याची संपूर्ण न्यूज पेपरनं देखील दखल घेतली, तर त्याचं एक थोडक्यात तुम्ही वर्णन सांगा.
शोध म्हणजे ऑक्सिजनमधून पाण्यातून ऑक्सिजनचा पुरवठा हा शोध आम्ही लावलेला आहे. त्याचा कोविडमध्ये खूप उपयोग झाला आणि म्युकर मायकॉसिसचा शोध लावलेला आहे, त्याचाही लोकांनी वापर केलेला आहे आणि त्याचा लोकांना खूप उपयोग झालेला आहे.
हां, तुम्हाला आणखीन काय या सहलीबद्दल काय सुचवावं वाटतंय काय?
सहल आता चालू झाली आणि 2 दिवसानंतर मी सगळं सुचवतो, कारण अनुभव आधी येऊ द्या आणि मग सुचवतो.
बर, आमच्या सहलीचं असं वैशिष्ट्य आहे की आमच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी एक तरी गाणं म्हणावं लागेल, तर त्यासाठी तुम्ही तयारी केली का?
तयारी केली नाही, पण तुम्ही गायक निर्माण करता हे पाहून आनंद वाटला.
<laughs> त्यानंतर सौ वृषाली कुलकर्णी यांच्याकडे मी येतो, तर त्यांना विचारूया.
नवऱ्याचं कौतुक सगळेच करतात, पण वेगळ्या भूमिकेत त्यांनी काहीतरी सांगावं असं वाटतं मला.
अरे बापरे, आता काही सुचत नाहीये मला. बघू आता झाल्यावर सांगितले.
सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ श्री सुहास कुलकर्णी यांच्या अर्धांगिनी सुवर्णा कुलकर्णी इथं आलेले आहेत. त्या पण बार्शीमध्ये असतात, त्यांनी पुण्यामध्ये पण आहेत. त्यांची मुलं पण मोठ्या हुद्द्यावर आता सध्या काम करतात, IT engineer वगैरे आहेत. तर या आमच्या सहलीमध्ये प्रथमच त्यांनी सहभाग घेतलेला आहे. तर मी त्यांना विचारतो की तुम्हाला या सहलीमध्ये येण्यासाठी कोणी असं प्रोत्साहन दिलं काय?
हो, शीतल देशपांडेने रात्रंदिवस आम्हाला फोन करून.
पण शीतल देशपांडे यांनी अतिशयोक्ती केली असं तुम्हाला काय वाटतंय का?
आम्हाला आल्याशिवाय कळणार नाही म्हणून तिने जास्तीत जास्त प्रयत्न केला आम्हाला आणण्याचा.
पण त्यांना त्यांच्या तुम्ही आग्रहाला बळी पडला काय?
हो ना, बघ, नक्कीच बळी पडलं.
तर
एक आपल्याला हे मिळत नाही म्हणत नाही शीतल देशपांडेला
आमच्या सहलीचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या सहलीमध्ये प्रत्येकाला एखादं तरी गाणं म्हणावं लागतं, काही सादरीकरण करावं लागतं. तर तुम्ही त्याच्याबद्दल म्हणजे काय तुम्ही करणार, गाणं म्हणणार की विनोद सांगणार की एखादा अनुभव सांगणार?
नाही, तुम्हाला कुठलं गाणं पाहिजे असेल ते मी मोबाईलवर लावून दाखवते.
नाही नाही, आमच्या इथं मोबाईलवर लावणे असं नाही, आम्ही तुम्हाला ते
गाणी ऐकायची असतील तर ट्रिप रद्द करावी लागेल.
कराओके तुम्हाला आम्ही लिरिक्स वगैरे लावून देऊ, पण त्याप्रमाणे तुम्हाला म्हणावं लागेल.
नाही, मी मोबाईलवर लावून मी हे चालू करणार फोन.
पण तुम्ही असं सांगा की तुम्ही प्रयत्न कराल काय हरकत नाही, कारण प्रत्येक गोष्टीची कधीतरी सुरुवातही करावीच लागते. त्यामुळे तुम्ही या सहलीमध्ये एक गाणं तरी कमीत कमी म्हणावं.
मग एकत्र एकत्र म्हणू शकतो, एकत्र एकत्र एक गाणं म्हणू शकतो. ठीक आहे,
Group song, group song,
group song म्हणू शकतो.
group song सगळे म्हणतील.
आता यानंतर इचलकरंजीचे एक उद्योगपती पंडितराव आहेत आणि त्यांच्या घरामध्ये ज्यांची मुलगी सध्या होम मिनिस्टर म्हणून ज्या वावरतात अशी एक त्यांची एक कन्या आहे.
खरंच काय विनोद
तर त्यांचा म्हणजे अशी महान व्यक्ती आमच्या सहलीत आली याबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल खूप अभिमान वाटतोय आणि त्याबद्दल आम्ही आमचं खूप भाग्य समजतो. तर अशा एका श्रेष्ठ व्यक्तीची आपण मुलाखत घेऊया.
हा आहे आहे, मी आहे.
तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुम्ही सध्या काय करता?
मी संहिता नाईक, सध्या रिटायर्ड.
काय नाव?
संहिता नाईक.
Retired accountant.
संहिता नाईक.
कॉर्पोरेशन मधनं पेन्शन रिटायर्ड आहे आता.
बरं, ह्या संहिता नाईक आहेत, यांची मुलगी एका उद्योगपतींच्या घरी, ज्यांचं संपूर्ण जगामध्ये नाव आहे, अशा जगामध्ये नाव असणाऱ्या I फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या घरी त्यांची मुलगी ज्यावेळा लग्न होऊन गेली त्यावेळी तुमची काय प्रतिक्रिया होती?
फाउंडेशन.
म्हणजे एवढ्या मोठ्या घराण्यामध्ये आपली मुलगी जाणार आहे.
त्या काय आम्हाला खूप आनंद झालेला होता, झालेला आहे, अजूनही आहेच.
तुम्ही त्या म्हणजे एक सुखवस्तू गृहिणी असून त्याने आतापर्यंत बऱ्याच सहली केलेल्या आहेत, तर तुमच्या आतापर्यंत कोणकोणत्या मोठ्या मोठ्या सहली झाल्या?
आमची वीणावाडामधनं युरोपची झालेली आहे. त्यानंतर
हे आलं काय बघा हे
थांबा थांबा.
थोड़ी देर के बाद अब हम ब्रेक लेंगे, ब्रेक के बाद बाकी की मुलाकात हो जाएगी.
हम तो जरा आहे दिलेली नंबर पण तुमच्यावर आजोबा.
काय आलं?
र र लाल लाल लाल. मुझे तू जहान मेरे, सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे.
मुझे तू नहाने मेरे, सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे. दिल से निकल गया आने लगे. कैसे करें जिसका नाम सुन के कांपे हर शैतान. गॉड अल्लाह और भगवान ने बनाया एक इंसान. नो, मला माहिती आहे.
हा, ते आता आदिती म्हणू दे. हे, हा म्हण.
देश रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला.
रंगीला देश मेरा रंगीला, रंगीला. लो
लो
हा, ह्यांच्यावर.
गहरा लाख छुपाओ छुप न सकेगा राज कितना गहरा. दिल की बात बता देता है असली ही नकली चेहरा. लोग तो खुद को खुश रखने को क्या क्या ढोंग रचाते हैं.
आ?
भेस बदल कर इस दुनिया में बहरूपे बन जाते हैं. हो, आलं तुमच्यावर आजोबा.
हा.
वाले ने छेड़ा मन का मोठ्याने म्हण की दादा. ऐकू येत नाही.
एवढं घ्या.
न न.